गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेस के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड एनफुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर प्लस यूवी हा दा चक्की वॉटर डिस्पेन्सर्स वॉटर कूलर्स मिनी रेफ्रिजरेटर्स सब अप्लायन्सेस बेस्ट ब्रँड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल आहे महालक्ष्मी सेल्स मे ठाणे जिल्ह्यातील तायक्वांडो खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत यंदाच्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदकांची लयलूट केली आहे यानंतर राज्य संघटनेकडून ठाणे जिल्हा टायक्वांडो असोसिएशनचा उत्कृष्ट जिल्हा संघटना म्हणून सन्मान करण्यात आलाय ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनला ठाणे जिल्ह्यातील वीस अकॅडमी संलग्न असून दहा हजार खेळाडू या संघटनेच्या माध्यमातून तायक्वांडो खेळाचं प्रशिक्षण घेतात संघटनेकडून दरवर्षी विविध वयोगटातील खेळाडूंना जिल्हास्तरीय स्पर्धेसोबतच राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धांनाही पाठवलं जातं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा खेलो इंडिया वुमेन्स लीग सतरा वर्षावरील राष्ट्रीय स्पर्धा चौदा वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धा बारा वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत अनेक पदकं जिंकली आहे विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील दोन प्रशिक्षकांना उत्तम प्रशिक्षक म्हणून राज्य संघटनेने गौरवलंय या सर्वांचा ठाणे जिल्हा तायकवांडो असोसिएशनकडून सन्मान करण्यात आला तायकवांडो खेळाची सध्या मुलांमध्ये आवड निर्माण होत असून या खेळाने मुलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनत आहेत तसंच या खेळाने दहावीच्या परीक्षेत अतिरिक्त मार्क मिळतात इतकंच नव्हे तर पुढे जाऊन नोकरीच्या वेळीही खेळाडूंच्या कोट्यातून प्राधान्य मिळतं त्यामुळे मुलांनी अभ्यासासोबत तायकवांडोचं प्रशिक्षण घेण्याचं आवाहन यावेळी ठाणे जिल्हा तायकवांडो असोसिएशनचे उपाध्यक्ष सलील झवेरी यांनी केलं आहे यावेळी ठाणे जिल्हा तायकवांडो असोसिएशनचे अध्यक्ष तुकाराम म्हात्रे उपाध्यक्ष सलील जवेरी दीपक मालुसरे सचिव कौशिक गरवालिया खजिनदार सुरेंद्र कांबळे यांच्यासह प्रमोद कदम श्रीकांत शिगवण सागर गरवालिया चंद्रसेन नरवाडे नितीन सोनावणे स्मित कांबळे सूरज चव्हाण हे देखील उपस्थित होते ठाणे डिस्ट्रिक्ट टायकोंडा असोसिएशन ही गेली दहा वर्षापासून दोन हजार चौदा पासून कार्यरत आहे आणि मुलांच्या त्यांचं मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या सुदृढ होण्याकरता टायकॉन्डो हा जो गेम आहे हा अतिशय उपयुक्त आहे नुसतंच त्यांचं शारीरिक मानसिक बरोबर त्यांच्या करिअरच्या दृष्टीने दहावीच्या सुद्धा परीक्षेमध्ये हे टायकॉन्डोचे ज्या लेवलला ते खेळतात त्याप्रमाणे त्यांना मार्कसुद्धा मिळतात जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळतं की या गेममध्ये यावं आणि पुढे जाऊन करिअरच्या दृष्टीने त्यांना नोकरी सुद्धा ज्या लेवलपर्यंत पोहोचलेले आहेत मग ते राज्य ता असो देशाच्या लेवलला पुढलेल्या आहेत त्या प्रमाणे त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळतं नॅशनल लेवलला वीस ते पंचवीसहून अधिक पत्कं था या मुलांनी जिंकलेली आहेत आणि आता तर चांगलं प्रशिक्षण गेले दहा वर्षात मिळाल्यामुळे त्याचं जे प्रमाण आहे हे आता दरवर्षी वाढते म्हणजे या वर्षी सुद्धा बघितलं तर जो तर दहा पत्कं मिळाली आणि आम्ही जे काही पुढचं बघतोय जी मुलं ज्या पद्धतीने इथे प्रशिक्षण घेतात आणि त्यांनी ज्या सुविधा मिळत आहेत पुढच्या काळात ठाणे जिल्हा अग्रेसर राहणार आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया ठाणे ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा